अमरावती जिल्ह्यातील मोर्शी नगर परिषदची निवडणूक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होत असून तीन डिसेंबर रोजी मतदानाचा निकाल जाहीर होणार आहे. दिनांक एकवीस नोव्हेंबरवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख आहे. अध्यक्षपदासाठी एकूण दहा उमेदवार रिंगणात होते, तर चोवीस नगरसेवक पदांसाठी एकशे त्रेपन्न उमेदवारी अर्ज आले आहेत. यात बारा उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आले. यामध्ये तेवीस नगरसेवक पदांसाठी एकशे एकेचाळीस उमेदवार तर अध्यक्षपदासाठी दहापैकी चार उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. सहा उमेदवार अध्यक्षपदासाठी निवडणूक रिंगणात आहेत, असे निवडणूक अधिकारी सागर ढवळे यांनी सांगितले. अध्यक्ष पदासाठी भाजपातर्फे रेश्मा नितीन उमाळे, शिंदेगट शिवसेनातर्फे प्रतीक्षा रवींद्र गुल्हाने, अपक्ष दर्शना आशिष टाकोटे, अपक्ष फरजाना बी हैदर शहा, काँग्रेसतर्फे दीपाली विपुल भडांगे तर मोर्शी शहर पॅनलतर्फे सोनाल निलेश रोडे असे एकूण सहा उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवित आहेत. चोवीस नग नगरसेवक पदासाठी एकशे एकेचाळीस उमेदवार निवडणूक लढवित आहेत. प्रचार सुरू झाला, आचारसंहितेचे पालन कोठेही दिसत नाही. आश्वासन देणे घेणे प्रलोभने सुरू आहे. अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे, अशी जनतेची मागणी आहे. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.